निमित्ताने या ठिकाणी होती आणि सांगायला नक्कीच आनंद होतोय की या वर्षीचा गळीत हंगाम आपण एक्सपान्शन केल्यानंतरचा यशस्वीरित्या या ठिकाणी पार करणार आहोत आणि तो पाड पाडत असताना मागील वर्षी खरं तर मंत्री समितीने आपल्याला पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू करण्याची परवानगी दिली आणि साहजिक एक महिना कारखाना आपले लेट चालू झाले कारखाना लेट चालू झाले कारखान्याचं चा एक्सपान्शन आपण करीत होतो पाच हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनावर आपल्याला घेऊन जायचा होता आणि ही चाळीस वर्षापूर्वीची असलेली ही यंत्रसामुग्री खर तर आपल्या विंगर सहकारी साकारने ऐंशी टक्के कारखाना हा या ठिकाणी आता नवीन केलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं का मागचा सीझन चालू असताना खासदार साहेब आमदार साहेब अशा महाराष्ट्रात कुठलीच अशी घटना घडली नाही का कारखान्याचा संजय कारखान्याचा सीझन चालू आहे आणि कारखान्याचं एक्सपान्शन चालू आहे हे असं महाराष्ट्रात कधीच कुठे घडलं नाही ते फक्त आपल्या विग्नर सहकारी साखर कारखान्यामध्ये घडलं आणि त्याच्यातून खर तर शेतकऱ्यांचा ऊस तोडण्यासाठी आम्हाला लेट झालं हे तेवढं सत्य आहे शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा कारखाना महाराष्ट्रातला शेवटपर्यंत आपला चालू होता कारण बऱ्याचशा ट्रायल आम्हाला त्या सीझन मध्ये त्या ठिकाणी घ्यायच्या होत्या की ह्या सीझनला त्याच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी या निमित्तानं आपल्याला झाली नाही पाहिजे म्हणून खर तर शेवटपर्यंत जे जे नवीन नवीन काम केलं त्याच्या सगळ्या ट्रायल घेतल्या गावांचं काम असेल मिलचं काम असेल त्या सगळ्या मागच्या वेळेला ट्रायल घेतल्या ह्या ऑफ सीजन मध्ये सर्व बॉइलिंग हाऊसचं काम या निमित्तानं पूर्ण केलेलं आहे नव्याने पुन्हा एकदा आपण नवीन टर्बाईन टाकून चौदा मेगावॅटचा अजून वीज निर्मिती यानि करना तेपन मदे आप या निमित्तानं करणार आहोत ते पण प्रोसेसमध्ये ठिकाणी आहे हा सीझन जो चालू करायचा त्याच्यासाठीची यंत्रणा सगळी सज्ज केलेली आहे खर तर आम्ही अठ्ठावीस एकोणतीस तारखेलाच त्याची तयारी केली होती कारखाना चालू करायची चार दिवस अगोदरच मागच्या वेळेला बारामती अॅग्रोनी चार दिवस कारखाना अगोदर चालू केला आणि विधानसभेपर्यंत विधान भवनापर्यंत तो विषय त्या ठिकाणी गाजला म्हणून घाबरत घाबरत का होईना पण म्हटलं दोन दिवस अगोदर आपण चालू करू लवकर लक्षात येणार नाही ना कुणाच्या परंतु ही कारखानदारीच अशी आहे का रोज उठलं ना का नवीन अडचणी रोज उठलं का नवीन अडचणी आणि या वेळेला सुद्धा लवकर चालू करायचं तर निसर्गाने पावसाने आपल्याला फार मोठा त्रास दिला आज पण सीझन चालू करत असताना चा कडेचे जेवढे ऊस काढता येतील तेवढी ऊस काढायचा प्रयत्न करतोय लेबर लोक आपल्या पावसामध्ये त्या ठिकाणी कोपे टाकून आहेत काही लेबर रोडमध्ये आहे काही लोक तिकडं पाऊस चालला म्हणून निघत आहेत हार्वेस्ट वाल्यांची यंत्रणा सगळी रेडी आहे आजही इथं पाच सहा हजार ऊसाचं हार्वेस्टिंग व एवढी यंत्रणा आपल्या कारखान्यावर ती सज्ज आहे आणि नक्कीच एक दोन तीन दिवसामध्ये आपण आठ हजारच्या च्या प्लस आपल्या कारखान्याचं क्रशिंग या ठिकाणी चालू करणार आहोत शेतकऱ्यांचा ऊस कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळ तोडण्याचं काम विगनर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल कुठल्याही प्रकारचा बाजारभाव कमी दिला जाणार नाही शेतकरी संघटनेचे सगळे आंबाद शेठ तुम्ही सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहात मागच्या वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव दिला ह्या वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव आपण या ठिकाणी देणार आहोत वेळेवर ऊस तोडणार आहोत चांगला ऊस आणणार आहोत चांगलं क्रशिंग करणार आहोत चांगली रिकव्हरी मिळणार आहे आणि बरेच कारखान्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती बातम्या त्या ठिकाणी घेतल्या जातात आणि त्या आपल्या इकडं व्हायरल केल्या जातात ज्याचा आपल्या कारखान्याशी का त्याचा काहीही संबंध नसतो उगच आपल्या शेतकऱ्यांना भडकवायचं काम या निमित्तानं केलं जात पंचेचाळीसशे रुपयाचा बाजारभाव या सीझनला पहिल्या हप्त्यामध्ये द्यावा ही मागणी काही ठिकाणचे शेतकरी त्या ठिकाणी करतायत पोस्ट करतात आणि व्हायरल करतात पंचेचाळीस रुपयाचा रुपयाचा बाजारभाव आणायचा कुठून एकतीसशे रुपयाला साखर विकली जाते आणि बत्तीसशे पंचावन्न रुपयाचा कारखाने का बाजार भाव दिलाय साखर एकतीसशे रुपयाला आणि विकली जाती बत्तीसशे पंचावन्न रुपयाला आपण बाजारभाव दिलाय कोजन को आहे कोजनची जर परिस्थिती पाहिजे खर तर खासदार साहेब आम्ही आमदार साहेब आम्ही आजी दादांकडे गेलतो ताई आता आमचा काही संजय शेट राजकीय काही उद्देश नव्हता आमचं म्हणणं एकच होत का शेतकऱ्यांची एफ आर पी दरवर्षी वाढवायचं काम करत आहे शासन केंद्र शासन महाराष्ट्र शासन पण साखरेचे बाजार वाढतच नाही सतरा दोन हजार सतरा अठरा एकतीस रुपये केली ती एकतीसच रुपये कोजन आम्हाला साडेसहा रुपये युनिट प्रमाणे पैसे मिळत होते त्यात चारच रुपये मिळत आहेत अग्रिमेंट सुद्धा लवकर करत नाही डिसलरीचं डिस्लरी करा डिस्लरी करा डिस्लरी करतोय पण डिस्टलरीचा इथेनॉल तयार केलं तर त्याला शात्वत बाजारभाव त्या ठिकाणी मिळत नाही मग ह्या कारखान्याच्या अडचणी खरं तर आम्हाला त्यांच्या पुढे आमचा काय राजकीय काय कुठला दृष्टिकोन नव्हता त्यांच्या आणण्याच्या बाबतीत पण कारखान्यातल्या अडचणी त्यांना माहिती आहेत त्यांना कळतात ते सोडवतात म्हणून खरं तर त्यांना आणायचं होतं आम्ही गेलो होतो दोन वेळेला आमची भेट झाली दुसऱ्यांदा त्यांनी दिवस दिला टायमिंग दिला रात्री आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी काय कुठं माझं जर आडव काय कळालं नाही पण <laughs> दादांचा परत फोन आला खरं म्हटले जरा गडबड झाली म्हटलं काय गडबड झाली नाही झाली म्हटले म्हटलं मग ठीक आहे दादा मग आम्ही घेतो म्हटलं आम्ही आपण तर होतोच पण आपलेच दादा पण होते असं आप... मग दादा सोडून आपण आपला कार्यक्रम करायचं ठरवलं त्या अडचणी करत तर त्या ठिकाणी मांडायच्या होत्या कारखान्याच्या बाबतीमध्ये ते चा कार दादा चांगल्या पद्धतीने निर्णय घेतात शासन दरबारी कारखान्याच्या अडचणी मांडायचं काम करतात आणि म्हणून खरं तर त्यांना बोलवायचं होतं मागच्या वर्षी नऊ लाख टनाचं गाळप केलं या वर्षी आपल्याला बारा तेरा लाख टनाचं गाळप करायचंय शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की ऊस आपला सगळा विघ्नर कारखान्याला या ठिकाणी घाला आधुनिकरण केलंय विस्तारीकरण केलंय पैसे काढले कर्ज काढले दोन तीन वर्षामध्ये ते कर्ज आपल्याला नील करायचंय कारण पुढं अजून आपल्याला नवीन नवीन काय ना काय काय ना काय शेतकऱ्यांसाठी करावं लागल आता हायटेक क्षेत्रामध्ये आपल्याला टनेज वाढवायचंय शुगर कन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आम्ही सगळे मंडळी काम करतोय एकशे छत्तीस एकशे पस्तीस पर्यंत आपला शेतकरी ऊसाचं टनेज काढायला गेलेलं आहे शंभर टनाच्या वरती हजारो शेतकरी आता आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये आहे काल परवा सुद्धा माळेगाव कारखान्याच्या सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलं होतं टोपे साहेबांचं संचालक मंडळ टोपे साहेब आले होते अनेक लोक बघायला येत आहेत आपण शेतकऱ्यांसाठी आता नव्याने कृषी अमृत म्हणून एक विघ्नर अमृत म्हणून नवीन खत तयार केलं आता आपण पोस्ट कंपोस्ट खत करायचं बंद केलं कारण डिस्लरी आपण इन्सिरेशन बॉयलर टाकल्यामुळं आपला जो स्पेट वॉश निघतोय आपण त्याच्यात तो फायर करतो आणि वापरतो त्याच्यामुळे आपण नव्याने आता कमीत कमी शेतकऱ्यांना एक खत देतो त्याचा रिझल्ट पण चांगला होतो बाहेर मार्केटमध्ये गेलं पंधराशे सोळाशे रुपये त्याची किंमत आहे आज पाचशे रुपयाप्रमाणे आपण त्यांना देतो अनेक वेळेला आंबे का चर्चा होती काटा मारला होतो का मधीच काय आता काय आहे काट्याचं ते मुख्यमंत्री साहेब बोलले का बाबा का, कारखाने का काटा मारतात आता ते बोलताना बोलले असतील का रे बाबा टोमन द्यायला बोलले असतील किंवा बाबा तुला आम्हाला इकडे पार शेतकऱ्यांनी चढ सोडलं मी प्रत्येक वेळेला सांगत असतो का आपल्या शेतकऱ्यांनी ऊसाची गाडी कुठल्या पण काट्यावर न्यायची आम्हाला न सांगता परमिशन आहे गांजाडे साहेबांनी विषय काढला होता मागच्या तुम्हाला सांगितलं का कधी पण न्यायची तिकडं वजन करायची आणि आपल्या काट्या वजन करायला आणायची परमिशन आहे तुमची शंका तुम्ही चेक करू शकता आमचं काहीही म्हणणं नाही बाजारभावाच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका रिकवरीच्या कारखाना चालायच्या बाबतीत विचार करू नका बिबटेचा प्रश्न आहे रनिवर रे साहेब खासदार साहेब लेबर आलं आणि बसलच बैल फाडला अनेक जणांचे कमेंट येत आहेत का कारखान्याने कंपाऊंड करून द्या कारखान्याने हे करून द्या अरे पण आपलेच पैसे आपल्यासाठीच वापरायचे आप हा कुठला नाही आहे कारखान्याने जर तुमच्याच तुमच्याच ऊसातले तुमच्याच खिशातले पैसे आपल्या कामासाठी वापरायचे हे सगळ्या गोष्टी का शासनाने केल्या पाहिजे काल पर्वत एक कमेंट वाली ऊसच बंद करा एक वर्ष म्हटले कोणतरी वाणी साहेब बरोबर आहे ना कोणतरी म्हटलं का ऊसच लावायचं बंद करा वर्ष पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे दादा आपल्याकडं पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे लाख लोकांच्या संसार त्याच्यावर आहे तो जर ऊस तुटला नाही त्याला जर पैसे मिळाले नाही आता दिवाळीला आम्ही पैसे ते जर पैसे मिळाले जर नसते तर त्याने दिवाळी कशी केली असते काय को ना कोणाला पन्नास मिळाले कोणाला लाख ला मिळाले कोणाला दोन लाख मिळाले पण मिळाले आता हे संजय शेठ अंबादास शेठ हे तानाजी सेठ हे सगळे म्हणता येत का एका टप्प्यात द्या एका टप्प्यात देणं शक्यच नाही अंबादाचे ज्या वेळेला साखरेचं पोत पडल त्या वेळेला बँक पैसे देते आता बँक पैसे किती देते त्या साखरेचे बाजार भाव एकतीसशे रुपये एम एस बी आहे त्याच्यावरती कुठंतरी बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपये देते त्या चोवीसशे रुपये वाहतूकदारांना द्यायचे तोडणी द्यायचे कामगारांना द्यायचे आणि शेतकऱ्यांना पण द्यायचे मग तो पहिला हप्ता दिला जातो बाकीच्या कारखाने जास्त दिला आपण कमी दिला परत त्याच्यात तापव देणार ना शेवट केला का नाही शेवट पाडी भिरवली का नाही आम्ही कशी कवायला पण बोल नव्हती पार्क खडत कवायला पण बिडवली आणि ह्या वेळेला पण तशीच भिडवणार काळजी करू नका पहिला हप्ता जरी काही निघाला आता तुम्हाला सांगतो कामगारांचा एकही रुपया आम्ही ठेवला सगळे बसलेले इथं सगळे उभे आहेत कारखाना कालच आम्ही ट्रायलला घेतला होता दादा बर का म्हणजे असं काही नाही आम्ही ट्रायल बिल करून घेतला गाड्या उभी आहे सगळं सज्ज आहे चालू आहे काही नाही फक्त आता इथून आपण उठलो रे उठलो तर ते लगेच जमणार आहेत सगळे कामाला तर हा त्यांचे सगळं सगळे दिलेले आहेत त्यांचे सगळे पैसे दिलेले आहेत कोणाचे काही पैसे ठेवलेले नाही कामगारांना पैसे दिले त्याच्यानंतर त्यांचं आता फरक असं ओवर टाइम रजेचा पगार निवृत्ती ग्रॅज्युटी गे, बिज्युटी सगळं दिलेले आता त्यांची दहा टक्के वाढ पण आलेली वेतन वेतन वाढ आलेली तर ती पण आम्ही महिना दोन महिन्यामध्ये कसं त्यांची हळूहळू द्यायला चालू करणार आहे त्यांचे सगळे प्रश्न शेतकऱ्यांचे ठेवणार नाही ऊस वेळेत वाढणार ऊस सुद्धा तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांनी आता सगळ्या सभासदांनी नवीन के सी करणं गरजेचं आहे एक जानेवारी पासून तर पुढच्या आता जे तुमचं कार्ड चालू आहे ते डिसेंबरला बंद होणार आहे आणि डिसेंबर नंतर एक जानेवारी सगळ्यांनी नवीन के वाय सी करून घेणं गरजेचं आहे आपण अपडेट झालेलो आहे आपलं सगळं रेकॉर्ड कॉम्प्युटरवर आहे काट्याव गाडी आलेली लगेच कळती का मास्तर स्लीप मास्तरनी स्लीप फाडलेली कळती कोणाचा नंबर आलाय हा स्लीप मास्तरला कोणाला कळत नाही पंधरा दिवसाचा प्रोग्राम पंधरा दिवसाचाच दिला जातो सत्यशील सरकारचा चा तोडायचा आहे माहीत नाही त्याच्यामुळे सगळं कॉम्प्युटराइज आहे चुकीचं काम होणार नाही नंबर वार ऊस तोडला जाईल वेळेत तोडला जाईल आणि चिटिंग होणार नाही म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही पाळतो अधिक वेळ घेत नाही खर तर भरपूर गोष्टी या ठिकाणी बेगणार आहे संभ्रम जर असेल तर तुम्ही डायरेक्ट विचारा बाकी महाराष्ट्रातल्या कारखान्यांचं वेगळ्या काय काय कमेंट येतात पोस्ट येतात त्याच्यावरती जाऊ नका त्याचा आपल्याशी काहीही संबंध नाही आपली सिस्टीम वेगळी आहे त्यांची सिस्टीम वेगळी आहे रिकव्हरीचा बेस वेगळा आहे आता सोमेश्वरनी का सोमेश्वरनी का माळेगावनी किती चौतीसशे का पस्तीसशे रुपये दिला बरोबर बर ना हा सभासदांना वेगळा बाजारभाव बिगर सभासदांना वेगळा बाजारभाव बाजार आणि गेटकेनला वेगळा बाजारभाव अशी जर गोळाबिरीज केली तर चौतीसशे रुपये होती सभासदांची चौतीसशे रुपये आणि बाकीचा जर बिगर सभासद किंवा सगळ्यांना जर दिला तर माझ्या वेळी एकतीसशे साडे एकतीसशे रुपये बाजारभाव बसतो खाजगी कारखाने तीन हजाराच्या आतच बाजारभाव देतात फक्त दोन तीनच महाराष्ट्रातले कारखाने आपण किंवा बाकीचे असतील का ते बाजारभाव जास्तीचा देतात तर माझं म्हणायचा उद्देश काय आहे का सगळ्यात जास्त बाजारभाव आपण देतो आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण तो देणार आहे मग बिगर सभासद असेल गेटकेनवाले असतील किंवा सभासद असेल किंवा सगळ्यांना सामान बाजारभाव या ठिकाणी दिला जातो खरं तर मी जास्तीचा वेळ घेणार नाही सगळे मान्यवर येत दोन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माझ्याकडे बोलण्यासारखं कारखानावर बोलायला मी दोन तास बोलू शकतो बाकीचं दोन मिनिटात उरकतो मी पण संजय शेठ पण दोन तास मी बोलू शकतो खरं तर तुम्ही सगळे मंडळी आले सातत्याने आमचं संचालक मंडळ असेल अशोकदादा असतील ज्येष्ठ संचालक आहेत आमचे तरुण आहेत नवीन नवीन काही ना काहीतरी गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न असतो आदिदी आमची वाटचाल असती आणि त्या दृष्टीने सगळे मंडळी सहकार्य करत असतात आमचे सर्व अधिकारी असतील गुलेसाहेब असतील सेक्रेटरी साहेब असतील शेती अधिकारी चीफ इंजिनियर किंवा आमचा सगळा कर्मचारी वर्ग म्हणजे आहे विघ्नर परिवार आहे सातत्याने या ऑफ सिजनमध्ये खरं तर फार अडचणीतून त्यांनी कामकाज केलं मागच्या वेळेला खासदार साहेब तुमची निवडणूक झाली आम्ही कारखाना खोलला आम्हाला पैसेच द्या कोण ताई असं कैचित सापडवलं आम्हाला आयला म्हटलं काय करावं आता पण आता काय आलं म्हटलं अडचणीतच आलो आता सगळा विषय त्याच्यातून कसे तरी पैसे इकडून तिकडून खुडूं आम्ही उभे केले कसा तरी दिवाळीच्या म्हणजे मला वाईट वाटत लक्ष्मी पूजनच्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही कर्मचाऱ्यांच्या खात्यावर त्यांचा बोनस आणि पगार जमा केला एवढं आम्हाला कैचित सापडवलं कोणी कोणी सांगितलं आपण चार पाच जण बस आपण चार पाच बसलो को मी सांगतो तुम्हाला आहे का नाही नाही आणि प्रचार पण पण केला आता चालू होणार आम्ही तरी गोळा करून ते पैसे आणले ऑफ सीजन मध्ये ते काम पूर्ण केलं आणि तो कारखाना खर तर व्यवस्थित चालू झाला मग ते काय आता तुमचं इलेक्शन झालं काय काय घडामोडी घाडल्या आता काय मी काय सांगायला नको पण ठीक आहे आपली दादा खर तर कस आहे माहिती का समजा मी इलेक्शनला उभा राहिलो तर खेळ आम्ही लोडलो दुसऱ्या दिवशी मी शरद दादांना शुभेच्छा दिल्या ताईन आम्ही एकत्र नाश्ता केला बरोबर संजय शेठ म्हणजे असं काही नाही आम्हाला काही आलं काय आलं मी ते कोल्हापूरला होतो कुस्ती खेळायला आणि खेळच आहे ना तो माऊली शेठ खेळच आहे म्हणजे मी तालुक्यात आलो बऱ्याच आकड्या कुस्ती खेळलो मी जवळपास बरेचसे म्हणजे ऐंशी टक्के आखाड्यामध्ये जिंकलो कुस्ती म्हणजे मारली मी पुढचा पहिला पाडा पण दोन चार आखाड्यात मी पडलोच ना खेळ येतो कोणतरी जिंकणार तर मी खेळाडू वृत्तीने ते स्वीकारलं आणि मग म्हटलं नंतर मग मला आमचे संचालक म्हटलं आता काय कसं काय म्हटलं आता लय अवघड आहे आता आपलं एकच उसावर लक्ष एकच पक्ष उसावर लक्ष म्हटलं आता काय आपल्याला गडबड करायला लोक सगळ्यांना बोलू सगळ्यांबरोबर करू तुमचं जुळव जुळव करू काहीतरी काय की नाही उगच कशाला पांडा करायचे आपल्या तालुक्याची काही ती संस्कृती नाही मामा बरोबर आहे ना असं माऊली म्हणजे जरा थोडं आपलं जुळव आपण बसू बा करू काय करायचं करता येतं ते पण ठीक आहे असं तुम्ही सगळेजण आलात आजचा आनंदाचा दिवस आहे चांगल्या पद्धतीने आपण क्रशिंग करू सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे विघ्नर कारखान्याला ऊस घाला सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद विशेष अनिल तात्या मेयर